वाचनाची आवड असणाऱ्या डॉक्टर कलाम यांनी असंभव वाटणारी स्वप्ने पाहिली आणि ती प्रत्यक्षात उतरवली. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी या दृष्टीने वाचन प्रेरणा दिवसाचे आयोजन केले जाते. वाचन ही एक अशी सवय आहे जी आपल्याला एक चांगली व्यक्ती बनवू शकते. 21व्या शतकात विद्यार्थ्यांनी TV, smartphone, tablet, computer हे सारे हाताळणे गरजेचे आहेच, पण यापासून थोडे बाजूला होऊन वेळ काढून वाचनाची आवड ही जोपासली पाहिजे. हा दिवस त्या दिनापुरता मर्यादित न राहता नेहमीच पुस्तकांचं वाचन व्हायला हवं. विद्यार्थी मित्रांनो, वाचत नसाल तर यापुढे रोज वाचायला सुरुवात करा आणि इतरांनाही त्यासाठी प्रेरित करा. अभ्यासाव्यतिरिक्तच्या पुस्तकांचे एक सुंदर जग असतं याचा तुम्ही निश्चित अनुभव घ्याल. पुस्तकांशी मैत्री करूया आणि डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं प्रगत भारताचं स्वप्न साकार करूया. वाचनाची आवड असणाऱ्या डॉक्टर कलाम यांनी असंभव वाटणारी स्वप्ने पाहिली आणि ती प्रत्यक्षात उतरवली. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी या दृष्टीने वाचन प्रेरणा दिवसाचे आयोजन केले जाते. वाचन ही एक अशी सवय आहे जी आपल्याला एक